आणि यानंतर Mumbai तल्या फ्लॅट धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी. ओसी नसलेल्या इमारतींचा डीम कन्व्हेन्स म्हणजेच मानवी अभिहस्तांतरण होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. एक महत्त्वाचा निर्णय त्याबद्दलचा आलेला आहे. त्यामुळे या निर्णयाचा फायदा जवळपास 5000 सोसायट्यांना होईल अशी माहिती मिळतेय. गृहनिर्माण सोसायटीतील रहिवाशांना याचा लाभ होणार आहे. ऋत्विक भालेकर आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, काय तपशील मिळतात या निर्णयासंदर्भात?
रेश्मा, आशिष शेलार यांनी Mumbai च्या भाजप आमदारांसोबत सहकार मंत्री सुभाष देशमुख यांची भेट घेतली आणि Mumbai त एक साधारण 5000 अशा गृहनिर्माण संस्था आहेत ज्यांना ओसी मिळालेली नाहीये आणि याच ओसी न मिळालेल्या अटीमुळे डीम कन्व्हिनियन्सची जी योजना होती यापासून वंचित राहावं लागत होतं या गृहनिर्माण संस्थांना. आता ही अट रद्द करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि त्यामुळे साधारण 5000 ज्या गृहनिर्माण संस्था आहेत त्यांना याचा लाभ मिळणार आहे.
निश्चित ऋत्विक, धन्यवाद तू दिलेल्या या तपशिलांबद्दल.